नमस्कार, वंचित न्यूजमध्ये स्वागत आहे. म्हणजे ही गोष्ट इथं आवर्जून उल सांगण्यासारखी आहे की प्रशासकीय नियंत्रणाखाली ही नगरपालिका सुरू होती आणि त्या अंतर्गत असतानासुद्धा दलित वस्तीचा निधी हा स्वतःच्याही प्रभागात वापरण्यात आलेला, म्हणजे स्वतःच्या पण प्रभागात दलित वस्ती निधी घेतला, परंतु आपल्या जो शेजारचे पण प्रभाग आहे जिथे दलित वस्ती निधीचा जास्त गरज होती त्या ठिकाणी त्यांनी त्याचा वापर केलेला आहे. त्याचं एक उदाहरण म्हणजे
मी बांधकाम समिती स स सभापती असताना म प्रशांत मालकाने चार कोटी रुपये मंजूर करून आले होते दलित वस्तीसाठी. त्यावेळेस मी जास्तीत जास्त माझ्या प्रभागातील आणि माझ्या शेजारच्या प्रभागात मिळून जवळजवळ पावणे दोन लाख रुपये पावणे दोन कोटी रुपयाचा निधी मिळवून घेतला होता.
रमाईनगरमधील पण निधी
रमाईनगरमध्ये पण कॉन्क्रीटचं आणि पेव्हिंग ब्लॉकचे काम करून घेतलं.
थोडंसं आपण आता थोडंसं वरच्या व वरच्या बाजूला येऊया. कालिका देवी चौक ते सम्राट चौक किंवा चांभार गल्ली असेल या प्रभागातील
कालिकादेवी चौकापासून येणारा रोहिदास चौकापर्यंतचा रोड फार म्हणजे बेकार अवस्था होती. दलित वस्ती फंडातून मी पस्तीसशे चाळीस लाख रुपये खर चालतो पस्तीसशे चाळीस लाख रुपये मंजूर करून तो रोड <clears throat> कॉन्क्रीटचा नऊ इंची केलेला आहे. तो आज एकदम सुस्थितीत आहे. दुसरं म्हणजे तिकडं पिण्याच्या पाण्याची पाईपलाईनचा प्र पिण्याच्या पाण्याची अडचण होती, तोही मी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच खात चौक व इतर त्याच्या तिथं येणाऱ्या अंतर्गत बोळं इथंही कॉन्क्रीट आणि पेव्हिंग ब्लॉक करून घेतलेलं आहे. आणि सा सांबार गल्लीपासून याचे जे दत्त मंदिर आहे सांबार गल्लीतील, तिथून देवीच्या मंदिरापर्यंत कॉन्क्रीटचा रोड करून घेतलेला आहे.
त्याच्यामुळं प्रभागातील लोकांना तर त्याचा फायदा झाला झाला, त्याबरोबर वारीच्या वेळेस जी गैरसोय होत होती वारकऱ्यांची त्याचंही
त्याचं हे निवारण झाले आणि सगळ्यात महत्त्वाचे समाधानकारक तिथल्या माणसांची प्रतिक्रिया घेतली तरी चालते, तिथल्या माणसं सांगतील. तसंच देवीच्या मंदिराजवळ तिथं कॉन्क्रीटचं काम करत होतं, त्याचं प्र प्रॉब्लेम होत होता, ते पण करून घेतलेलं आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवीच्या मंदिराजवळ एक हायमॅक्स लावायचा आहे, ते माझ्या येणाऱ्या काळात जे अपूर्ण काम आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे.
येणाऱ्या येणाऱ्या जे काय पंचवार्षिक आहे त्याच्यामध्ये त्या पंचवार्षिकमध्ये कोणकोणती कामे तुम्ही नियोजित, म्हणजे तुमचं जे मॅनिफेस्टो एक असतं त्याप्रमाणे तुमचे कोणते कोणते उद्दिष्ट असतील की बाबा मला हे कामं पूर्ण करायचे?
मी माझ्या प्रभागात होता होईल तेवढे हायमॅ आपल्या सी सी टी व्ही कॅमेरे आणि पिण्याच्या पाण्यासाठी जे आर ओचे प्लॅन्ट आहेत ते दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत करून घेता येईल किंवा मी आमदार फंडातून ती घेण्याचा प्रयत्न करेन. दुसरं <clears throat> दुसरं म्हणजे जे आमच्या आंबेडकर नगरमध्ये आंबेडकर क क्रीडा संकुल आहे, त्या क्रीडा आंबेडकर ग्राउंडमध्ये मोठ्या प्रमाणात जसे मॅरेथॉनच्या स्पर्धा होतील किंवा क्रिकेटच्या किंवा स्पर्धा होतील किंवा ॲथलेटिक्सच्या स्पर्धा होतील, ह्याच्यासाठी मी ते ग्राउंड पूर्ण चांगलं व्यवस्थित करून घेऊन स्टेडियमसारखं बनवण्याचा भविष्यात प्रयत्न करणार आहे.
अ, सध्या तिथं पार्किंगची पार्किंग केलं जातं, मग त्या संदर्भात कशी सोय करणार ते पार्किंग?
वारी काळात ते पार्किंगला द्यावं लागते, कारण वारीच्या पिरियडमध्ये ते अडचणी येत असतात, त्यामुळं ते वारीच्या पिरियडमध्ये त्यांनी पार्किंग घेतलं तर अडचण नाही. पण भविष्यकाळात बाराही महिने क्रिकेटसाठी किंवा खेळासाठी किंवा वॉकिंगसाठी किंवा ट्रॅकसाठी असा विविध विविध प्रकारच्या खेळाच्या ॲथलेटिक्सच्या असल्या त्या स्पर्धा क्रीडा संकुलच्या माध्यम जिल्हा क्रीडा संकुलच्या माध्यमातून व आमदार प्रशांत मालक किंवा समाधानदादा आवताडे यांच्या फंडातून आणून जास्तीत जास्त ती स सगळ्या सुविधा देण्याचा प्रयत्न करणार आहे.
अगदी बरोबर. अ, त्याचबरोबर आता <clears throat> अ, सगळ्यात एक महत्त्वाचं म्हणजे अ, ड्रेनेजचा अ, जो काही प्रश्न आहे तो खूप दिवस झाला प्रलंबित होता, तर त्याबद्दल अ, कशा पद्धतीने तुम्ही ते अ, मार्गी लावणार आहात?
हा ड्रेनेज जे जे काम झालेलं आहे ते माझ्या काळात झालेलं नाही. मी दोन हजार माझ्या मिसेस दोन हजार अकराला व दोन हजार सोळाला मी निवडून आलं, त्याच्या अगोदर हे काम झालं, ते काम निकृष्ट दर्जा झालं हे माहीत आहे. ह्यानंतर मी आता हे दलित वस्ती आपल्या हे <clears throat> चौथा टप्पा आहे जो ड्रेनेजचा आहे, त्या ड्रेनेजच्या ह्याच्यात मी चौथ्या टप्प्यात मंजूर करून घेतलेलं आहे. ते काम मी उत्कृष्ट पद्धतीने करण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून भविष्यात इथल्या नागरिकांना नाहक त्रास होणार नाही याची मी काळजी घेईन.
नक्कीच. अ, त्या अनुषंगानं की जे काही विजन्स आहेत आणि येथील प म्हणजे येणाऱ्या पुढील भविष्यात वॉर्डमधील ज्या ज्या लोकांना जे जे काही आवश्यक गोष्टी असतील, मग ते सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, क्रीडा असेल किंवा उद्योगधंद्यासाठी असेल, तर त्या माध्यमातून यांच्याकडून पूर्णपणे त्या गोष्टीचं निवारण, त्या प्रश्नांचे निवारण करण्याचा प्रयत्न केलाच जाईल. तसेच या प्रभागातून जे काही हा प्रभाग पंढरपूरमधील मोठ्या प्रभागापैकी एक आहे.
प्रभागाचा हा प्रभाग आंबेडकर नगर म्हणजे पंढरपूर शहरात चार दलित वस्त्यापैकी सर्वात मोठा आहे आणि प्रशांत मालकाच्या माध्यमातून ह्या पंढ माझ्या प्रभागाला निधीची कधीही कमतरता पडू दिली नाही. प्रत्येक वेळेस झुकतं माप मला दिलेलं आहे आणि दलित वस्तीच्या मार्फत असू द्या किंवा त्यांच्या फंडांच्या मार्फत असू द्या, मला सुविधा आपला मला भरपूर निधी देऊन सहकार्य केलेलं आहे.
आंबेडकर नगरमध्ये आंबेडकर नगर झोपडपट्टी, गोंधळ गल्ली, ढोर गल्ली अशा विविध ठिकाणी मी आंबेडकर नगरमध्ये कमीत कमी आंबेडकर नगरमध्ये गोविंदा सरोवर, शफी तांबोळी, राहुल मोरे, सुभेदार चौक, बुद्धविहार, सम्राट चौक अशा ठिकाणी हायमॅक्स लावले आहेत. जवळजवळ सात ते आठ हायमॅक्स मी दलित वस्ती व आमदार फंडाच्या माध्यमातून करून घेतलेले आहे.
अगदी बरोबर. याच अनुषंगाने आज या प्रभागामध्ये कोणकोणती कामे झालेली आहेत आणि कोणकोणती कामे भविष्यात केली जाणार आहेत याचं पूर्णपणे आपल्या सरगुड साहेबांनी सांगितलेलं आहे. वंचित न्यूजसाठी मी सचिन बाबर. धन्यवाद.